हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, pyaj paratha करणार आहोत आपण, कांदा पराठा. तर त्यासाठी मी ना हे गव्हाचं पीठ मळलेलं होतं चपातीसाठी. आता 2-3 चपात्या केलेल्या आहेत, ते आता तुम्हाला एक पराठा करून दाखवते. त्यासाठी आपण हे पहा, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण बारीक चिरलेला आहे आणि कांदा चिरलेला आहे उभा असा, त्याचे वेगवेगळे स्लाइस असे करून घेतलेले आहेत पहा. तर आता आपण काय करणार आहोत, प्रथम छोटे छोटे पराठे करणार आहोत, एकदम टेस्टी असे. त्यासाठी एक छोटासा असा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो आपण आता लाटून घेणार आहोत छान असा पहा. तर त्यामध्ये आपण प्रथम तेल लावणार आहोत. त्याच्यावर हा आपण असा कांदा पसरून घेणार आहोत. थोडासा असा लसूण, लसणाने पण खूप छान अशी टेस्ट लागते. थोडासा असा मी कांदा लसूण मसाला घालते, थोडीशी हळद घातली आहे, थोडंसं असं मीठ घालायचे, तर कोथिंबीर घालायची आहे, थोडीशी अशी आमचूर पावडर टाकायची आहे. आमचूर पावडर नाही ना खूप छान अशी टेस्ट येते, तुम्ही नक्की एकदा करून पहा.
त्यांना सांग.
आमचूर पावडर झाल्यावर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे.
आई आणि मग त्या खूप खूप छान खायला बनवते.
तर हे पहा, आपण कोथिंबीर पण टाकलेली आहे भरपूर अशी. त्याच्यावर तीळ पण घालून घेणार आहोत. आता आपण याचा रोल करायचा आहे, छान असा टाईट रोल करून घेऊया आणि मग असं मुडपून घेऊया. आता याला सुरीने कट करायचं आहे.
हे पहा, छान असा रोल बनवून घ्यायचा असा आणि हलक्या हाताने लाटून घेणार आहोत आपण. हे पहा, पीठ थोडंसं भुरभुरून घेतलंय, त्याच्यावर एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे आणि खूप मोठा नाही करायचा आपल्याला. हे पहा, छान असा आपला पराठा झालेला आहे. आता हे कांदा असल्यामुळे काय होतं, साईडला निघतं. म्हणजे छोटे छोटे करून घ्यायचे आणि खूप छान लागतात. आणि वरून भरपूर असं आपण तीळ लावून घेऊ.
आई, हे कच्चं हे शिजवायचं नसतं ना?
नाही. तर आता पहा, मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर हे पहा, आता तव्याला पण थोडंसं तेल लावून घेऊ. आता त्यावर पराठा घालून घेऊ. बघा, छोटे छोटे आणि छान दिसायला पण छान दिसतात. भरपूर असा मसाला पण बसतो त्याच्यामध्ये.
आई,
हे पहा, साईडने असं थोडंसं तेल सोडायचंय. बघा किती छान दिसतोय. असं मंद गॅसवर एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, कच्चा राहता कामा नये. हे बघा किती छान असा भाजलेला आहे. आपण त्याला आता तूप लावून घेऊ. मस्त असं तुपामध्ये छान लागतो. ह्या पद्धतीने केलं ना मुलं पण आवडीने खातात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. बाकीचे मी आता असेच बनवून घेते. तर बघा, हा झालेला आहे पराठा. बघा किती छान दिसायला पण एकदम छान असा खरपूस आणि एकदम टेस्टी असा झालेला आहे. आता एखाद्या चटणी बरोबर किंवा दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. हे बघा, माझा दुसरा पण लाटून झालेला आहे. तर हे पहा, आपण आता याला तूप लावून घेऊया. आणि तुम्हाला जर माझ्या कांदा पराठ्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील.
आई, माझं पण सांग ना का त्याला, त्यांना माझं पण सांग की.
हो, हे पहा किती छान असे आपले पराठे तयार झालेले आहेत. तर तीळ हे आपल्या आरोग्यासाठी खूपच छान चांगले असतात थंडीमध्ये, तर ते जरूर आपल्या हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये वापरत जावा. हाडांच्या बळकटीसाठी यातून भरपूर असं कॅल्शियम मिळतं. आपले पराठे तयार झालेले आहे कांदा पराठा बघा, खायला पण भारी आणि दिसतात पण किती छान. एखाद्या चटणी बरोबर वगैरे तुम्ही खाऊ शकता.